श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो आणि शुभ सकाळ. माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. श्री गेलेला आहे शाळेत, कारण त्याचा आज एन एम एसचा पेपर आहे आणि हे गेले आहेत कामाला. त्याला डबा दिलेला आहे श्रीला, अजून कपडे आहेत. आणि आज आहे पौर्णिमा. पौर्णिमा दुपारनंतर लागणार आहे आणि ही पौर्णिमा आहे ती दत्त जयंतीची पौर्णिमा आहे. पण दत्त जयंती काही ठिकाणी कॅलेंडरनुसार आज आहे आणि स्वामी समर्थांच्या केंद्राच्या कॅलेंडरनुसार उद्या आहे. गुरुचरित्र पारायण सर्वांचे चालू असणार आहे. काही जण आज उद्यापन करतील, काही जण उद्या उद्यापन करतील. तर आज सत्यनारायण आज करायचं आहे, कारण की दुपारनंतर पौर्णिमा लागणार असल्यामुळे प्रदोष काळातच सत्यनारायण करायचा असतो आणि उद्या दुपारी पौर्णिमा संपणार आहे, त्यामुळे उद्या काही पौर्णिमा नसणार आहे. त्यामुळे सत्यनारायण आजच करायचा. आणि आज पौर्णिमेचं दिवसभराचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. कोणकोणता आपण पौर्णिमेच्या दिवशी कोणकोणते आपण उपाय केले पाहिजेत घरामध्ये. लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा आणि अमावस्या ही शुभ मानले जाते आणि त्या दिवशी आपण कोणकोणते उपाय घरामध्ये काय केले पाहिजेत की ज्यामुळे आपल्या घरातील कलह, भांडण, तंटा किंवा पैशाची जी चणचण असते ती कमी भासण्यासाठी कोणकोणते उपाय करायचे ते मी दाखवणार आहे. तसेच त्यामधूनच मी माझं दिवसभराचं पौर्णिमेचं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी आपण लवकर उठून आंघोळ वगैरे आवरून घ्यायची आहे आणि त्यानंतर सडा रांगोळी करून घ्यायची आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे अशी छान प्रकारे. आणि त्यानंतर मग आपण आपल्या घरातील लोटून वगैरे काढून स्वच्छ फरशी पुसून घ्यायची आहे. फरशी पुसत असताना मैत्रिणींनो त्या पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र आणि मोठं मीठ, हळद घालून त्याने फरशी पुसायची आहे. मी काय केलेलं आहे तर तेच पाणी मी आधी पूर्ण दरवाजा स्वच्छ आतून बाहेरून पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग मी फरशी पुसून घेणार आहे. फरशी पुसून घेणार आहे. दरवाजा पुसून झाल्यानंतर आपल्याला दरवाजाची आधी पूजा करायची आहे. म्हणजे काय करायचं आहे तर चौकट वगैरे पुसून काढायची आणि दरवाजावर आपण शुभ लाभ आणि स्वस्तिक काढायचा आहे. माझा असं हळदी कुंकवानं काढलेलंच आहे, ते पूर्ण असं रंगवल्यावाने झाले बघा सारखं काढून. कुंकू कालवण्याची काही गरज नाही, कारण की दरवाजा आपण पुसलेला त्यामुळे ओलाच असतो. त्यामुळे वाळल्या कुंकवाने जरी तुम्ही काढला तरी पण ते खूप छानरित्या निघलं जातं.
मी प्रत्येक
एक वेळी तसंच काढते. तुम्हाला ते बॅक कॅमेऱ्यामुळे काय होत असेल तर उलटं दिसत असणार आहे. कुंकवाने शुभ लाभ आणि स्वस्तिक काढला आणि त्याच्यावर मग काय केलं, हळदीची अशी बोटे दिलेले आहेत, खूप छान दिसत आहे. आणि त्यानंतर आता पटकन फरशी पुसून घेते. असं काही असलं की आपल्याला पण एक उत्साह वेगळाच असतो, त्यामुळं आपल्याला पण एक एनर्जी येते आणि आपण सगळी कामे पटापटा करू लागतो. पौर्णिमा आणि अमावस्या हे उपाय केल्यामुळे काय होतं तर मैत्रिणींनो, आपल्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता असते ती निघून जाते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आणि आपल्याला सुद्धा खूप प्रसन्न वाटतं, कारण आपण घरातील काना आणि कोपरा स्वच्छ केलेला असतो, त्यामुळे घरातील अलक्ष्मी निघून जाते आणि लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये कायम राहतो.
तो
तसेच मैत्रिणींनो, उद्या आहे अन्नपूर्णा जयंती, त्यामुळे अन्नपूर्णा मातेची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला दही, दूध तसेच हळद, कुंकू, केशर याने आपण अभिषेक घालायचा आहे. अशी मान्यता आहे की फार पूर्वी पृथ्वीवर लोकांना खाण्यासाठी अन्नधान्याची खूपच कमतरता होती, दुष्काळ पडला होता. त्यावेळी लोकांनी ब्रह्मा, विष्णू, महेश या देवांची जास्त प्रमाणात उपासना केली आणि त्यांनी अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करून घेतले आणि त्यावेळेपासून लोकांना अन्नधान्याची कमतरता भासण्याची कमी झाली. त्यामुळे आणि तो दिवस होता मार्गशीर्ष पौर्णिमा, म्हणून या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. मी माझ्याकडे जे कमळ आहे ते कमळ घेतलेलं आहे आणि त्याच्यावर ताट ठेवलेलं आहे, खाली पाट आहे कमळाच्या आणि त्यानंतर ताटाला मी अशी सजावट करून घेतलेली आहे आणि मध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवलेली आहे. आपण हे सर्व काही करत असताना, अभिषेक घालत असताना श्री अन्नपूर्णाय नमः, श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. धूप दीप ओवाळायचा आहे. अन्नपूर्णा मातेला आपण जर गुलाब अत्तर असेल तर गुलाबाचा अत्तर लावायचा आहे, गुलाब किंवा मोगऱ्याचा अत्तर असला तर लावू शकता. आणि तिला आपण धान्याने अभिषेक घालायचा आहे. धान्याचा अभिषेक घालत असताना ते धान्य तिच्या खांद्यापर्यंत येऊसपर्यंत आपण तिला अभिषेक घालायचा आहे. मैत्रिणींनो, स्वयं या दिवशी आपल्याला किचन ओटा सुद्धा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि किचन ओट्यावर सुद्धा हळद कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि ओम श्री अन्नपूर्णाय नमः असं लिहायचं आहे. गॅस शेगडीची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण महादेवाच्या पिंडीवर शिवामूठ वाहत असतो त्याच प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तांदळाने अभिषेक घालायचा आहे आणि घालत असताना ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तिच्याकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये आणि माझ्या घरामध्ये सुख, समाधान, शांती तुझ्या कृपेने लाभू दे. तसेच माझ्या घरामध्ये कधीही अन्नाची नासाडी होणार नाही अशी प्रार्थना तिच्याकडे आपण करायची आहे. कारण जे शिल्लक राहिलेलं शिळं अन्न असतं त्याच्यामध्येच लक्ष्मी असते आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्यामुळे अन्नाची कधीही नासाडी करू नये.
जेवढे
जेवढे लागेल तेवढेच आपण घ्यावे आणि तेवढेच खावे, नाहीतर मग काय होतं तर अन्नाची नासाडी केल्यामुळे अन्नपूर्णा मातेचा कोप आपल्यावर होऊ शकतो.
तो.
अशा पद्धतीने मैत्रिणींनो अन्नपूर्णा मातेची आपण पंचोपचार पूजा घरामध्ये करायची आहे. अशी पूजा केल्यामुळे तिचा घरामध्ये आपल्या वास राहतो व आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आणि अन्नपूर्णा माता ही पार्वतीचंच रूप असल्यामुळे घरामध्ये लक्ष्मीसुद्धा राहते. त्यानंतर राहिलेला एक प्रश्न आहे की सत्यनारायण कधी करायचा? तर सत्यनारायण मैत्रिणींनो शनिवारी दुपारी पौर्णिमा लागणार आहे चार नंतर आणि रविवारी दुपारी संपणार आहे. आणि आपल्याला जो सत्यनारायणचा सत्यनारायणची पूजा करायची असते ती प्रदोष काळामध्येच करायची असते, त्यामुळे आपण सत्यनारायण शनिवारीच करायचा आहे. शनिवारी तुम्ही पाच नंतर सायंकाळी पूजा केला तरी पण चालेल. आणि अन्नपूर्णा मातेची जी पूजा आहे ती आपल्याला रविवारी करायची आहे. तसेच या दिवशी आपल्याला देवघरातील देवसुद्धा स्वच्छ करून घ्यायचे आहेत, म्हणजे देव उजळून घ्यायचे आणि त्यांना अभिषेक घालायचा आहे. आणि कुंकुमार्चन सुद्धा आपल्याला याच दिवशी करायचं आहे. तसेच रविवारी दत्त जयंती असल्यामुळे दत्त जयंतीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. भरपूर सेवा आणि पूजा करायची असल्यामुळे त्या दिवशी आपल्याला लवकर उठावं लागतं. त्या दिवशी आपल्याला लवकर उठूनच कामाला सुरुवात करावी लागणार, कारण दिवसभर आपल्याला सेवा आणि पूजा करायच्या आहेत. मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. अजिबात.